जी न्यायालयीन कोठडी मागितली जात होती, मात्र ईडीची कोठडी देण्यात
मॅडम समोर बघा.
मॅडम ए
आली
ये
खाली कर जरा मान.
आहे. काय घडलं?
बूम खाली कर. अरे बूम नीचे लो यार.
आम्ही अपियर झालो त्यांच्याकरता आणि सांगितलं कोर्टाला की आमचं एफ I आरमध्ये सूरज चव्हाणांचा काहीच रोल नाही आहे आणि त्यांना म्हणजे न्यायालयीन कोठडी कोठडी देण्यात यावी.
हे आवाज.
पण कोर्टाने आता बावीसपर्यंत त्यांना हे पोलीस कस्टडी दिली आहे.
त्यांनी जे एफ I आरमध्ये ना, एफ I आरमध्ये सूरज चव्हाण यांचं नावच नाही.
काय तुमचं आर्ग्युमेंट काय होता? तुमचं आर्ग्युमेंट काय होतं सूरज चव्हाण तुमचं?
त्यांनी जी अरेस्ट मेमो बनवला आणि त्यांनी जी रिमांडसाठी जी कारणं दिलीत ना, त्या कारणामध्ये त्यांनी फक्त एकच कारण सांगितलं आहे की जे सूरज चव्हाण इन्व्हेस्टिगेशनच्या वेळेला फक्त इव्हेसिव्ह उत्तर देतात, हे एवढं एकमेव कारण दिलं आहे. पहिली गोष्ट, त्यांचं एफ I आरमध्ये खरं तर नाव असायला होतं, विदाऊट त्यांचं नाव त्यांनी डायरेक्ट त्यांना अरेस्ट केलेलं आहे.
पण या घोटाळ्यात जी कंपनी आरोपी आहे त्या फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस कडून सूरज चव्हाण यांच्या अकाउंटमध्ये जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे कशासाठी होते, त्यावरती ईडीनं आरोप केलेला आहे की हे पैसे त्यांना कमिशन म्हणून मिळाले.
अक्षय सर हात खाली घ्या.
हे आता आरोप आहे ते सगळे इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. आता सध्या
सेंटर लुक सर,
हे कोण आहे?
इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, अजून इन्व्हेस्टिगेशन पूर्णतः झालेलं नाही आहे. हा फक्त फर्स्ट स्टेप आहे इन्व्हेस्टिगेशनची, त्यामुळे अजून त्याचं इन्व्हेस्टिगेशन प्रोसेसमध्ये आहे.
सर, ईडी कोठडी दरम्यान काही दिलासा देखील सूरज चव्हाण यांना देण्यात आला, औषधं.
हो, माननीय न्यायालयाने सांगितलं की ईडी कोठडी दिलेली आहे तोपर्यंत फक्त एक तास त्यांच्या वकिलांना भेटायला मिळेल आणि एक तास त्यांच्या फॅमिली मेंबर्स म्हणजे वाईफ असेल किंवा अजून कोण फॅमिली मेंबर्स असेल त्यांना एक तास भेटायला मिळेल.
तुम्ही युक्तिवाद हाही केला की केवळ एक राजकीय व्यक्तीचा निकटवर्ती आहे म्हणून आरोपी म्हणणे योग्य होणार नाही.
हो हो कारण की त्यांच्या जे अरेस्ट मेमोमध्ये तसे काही कारणच नव्हती की जेव्हा रिमांड घ्यायचं असेल ना, त्या रिमांडला त्यांनी तसे काही कारणच दिली नाही आहेत की रि आम्ही अरेस्ट का करतोय किंवा त्यांना जी रिमांड हवी किंवा कस्टडी हवी त्या कस्टडीसाठी कारणच दिली नाही. त्यामुळे आमची ही आर्ग्युमेंट होती की ते पॉलिटिकल इन्फ्लुएन्सर आहेत, या एकाच कारणावर त्यांना अरेस्ट केलं गेलं.
दुसरा एक महत्त्वाचा आरोपी होता की आरोप हा होता की ज्या काही कंपन्या आरोपी आहेत खिचडी घोटाळ्यामध्ये त्यांना हे कंत्राट मिळवून देण्यासाठी सूरज चव्हाण यांनी मध्यस्थाची भूमिका घेतली होती, राजकीय
हिंदी हिंदी घ्या चला, एक मिनिट.
अक्षय सर.
प्रभावाचा वापर केला होता.
नाही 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 ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना अजून त्या पूर्णतः खोट्या आहेत, अजून त्याचं तसंही काही निष्पन्न झालेलं नाही आहे. हा सगळा पार्ट हा इन्व्हेस्टिगेशनचा, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
चला चला, ठीक आहे. अच्छा, एक मिनिट, हिंदी हिंदी घ्या.